बातमी आहे बीड जिल्ह्यातील. बीड जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या विशेष पथकाची गुटखा माफियावर धाड. बीड जिल्ह्यातील अंबाजोगाई शहरात जिल्हा विशेष पथकास मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे धाड टाकण्यात आली आहे. या धाडीमध्ये अंदाजे 11 लाख रुपयाचा गुटखा धाड मारून पकडण्यात आला असून दोन लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अंबाजोगाईमध्ये एका गोडाऊनमध्ये गुटखा विक्री होत असल्याची गुप्त माहिती जिल्हा विशेष पथकास मिळाली असता या ठिकाणी धाडीत राजनिवास गोवा बाबा माणिकचंद विमल नावाचा अंदाजे 11 लाख रुपये किमतीचा गुटखा या ठिकाणी मिळून आला आहे. किरण बिडवे व रवींद्र सेटे नामक दोन गुन्हेगारावर अंबाजोगाई शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बाळराजे दराडे, पोलीस उपनिरीक्षक घाडगे, हवालदार मोराळे, नागरगोजे, मुंडे, मस्के व पोलीस नाईक नामदेव सानप या पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली आहे. या कारवाईमुळे गुटखा माफियाचे धाबे दणाणले आहेत.